मित्रहो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिवलीलामृत ग्रंथातील सातवा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो शिवाय. मित्र ओ सुत म्हणाले, सज्जन हो, विदर्भात वेदमित्र व सारस्वत नावाचे दोन ब्राह्मण एकमेकाचे मित्र होते. त्यांचे पुत्र सुमेधा व सोमवंत हेही मित्रच होते. विद्याभ्यास पूर्ण झाल्यावर त्यांच्या वडिलांनी त्यांना राजाकडे पाठवले. त्यांची विद्या पाहून राजा खुश झाला व राजा म्हणाला, तुम्ही दोघे एक जण स्त्रीवेश धरून नैषध देशीचा राजा चित्रांगद व सीमंतिनी यांच्याकडे जा. ते तुम्हाला अपार धन व अलंकार देतील व तुमची पूजा करतील. तेथून परत आल्यावर मीही तुम्हाला यथेष्ट धन देईल. माझे एवढे वचन अमान्य करू नका. तेव्हा ते दोघे म्हणाले, हे अनुचित निंद्य कर्म आहे. कारण पुरुषाला जर स्त्रीवेशात पाहिले तर गंगा स्नान करावे लागते. पाहणाराही अधोगतीला जातो व वेश घेणाराही जन्मोजन्मी स्त्री होतो. परस्त्री कर्म हे अनुचित आहे असे शास्त्र सांगते. आम्ही विद्येच्या जोरावर अमाप धन कमवू, परंतु अनुचित कर्म आम्ही करणार नाही. आमची विद्या ही आमची आई आहे. पृथ्वीवरचे राजे आम्हाला सर्व नमस्कार करतील. आम्ही हे निंद्य कर्म करणार नाही. आमची विद्या आम्हाला संकटकाळी रक्षण करेल आणि ज्याच्याजवळ विद्या नाही तो पाषाणासारखा आहे. आई वडिलाच्या पोटी व्यर्थ जन्माला आला, त्याचे तोंडही पाहू नये. राजाने एवढे वचन मान्य करायला भाग पाडले. राजांनी त्यांना वस्त्र अलंकार आणून एका स्त्रीवेश देऊन सीमंतिनीकडे पाठवले. तेव्हा सीमंतिनीने अंतर्ज्ञानाळे ज्ञानाने ओळखले की हे जोडपे कृत्रिम आहे. तेव्हा तिला हसू आले, परंतु मनात भाव ठेवला व महादेव पार्वती समजून अलंकार वस्त्रे धन देऊन त्यांना भोजन दिले व त्याची पूजा करून नमस्कार केला व ते तेथून आपल्या गावी निघाले. तेव्हा पुढे पती व मागे पत्नी. स्त्रीच्या मनात विकार उत्पन्न झाला व ती म्हणू लागली, हे एकांत वन आहे, मला कामाने वेढले आहे, तरी तू मला शांत कर आणि मी पूर्ण स्त्री झाले आहे, जवळ येऊन माझे अवयव चाचपून पहा. तो म्हणाला, चेष्टा करू नको, स्त्रीवेश बदलून तू पुरुष हो हे नसते काय सोंग मांडले आहे. तू आणि मी आपण गुरुबंधू आहोत. ती त्यांच्या अंगाला झोंबत होती, तरीही त्याचेच मन विचलित होत नव्हते. त्यांच्या वृत्तीत विकार उत्पन्न होत नव्हता, तर तो केवळ शंकरच समजावा. श्रीधर स्वामी म्हणतात, ज्याच्या वृत्तीत विकार नाही म्हणजे इंद्रिय ताब्यात आहे, तो खरा जितेंद्रिय आहे. अशा पुरुषाच्या पायाच्या पादुका होऊन राहावे.
वेदमित्र पुत्र ज्ञानी होता. तो म्हणाला, आपण गावी जाऊन या गोष्टीचा विचार करू. असे बोलून सारस्वत पुत्र घरी आण घरी आणला. त्यांनी सर्व समाचार राजाला सांगितला. सारस्वताने राजाजवळ जाऊन मोठा आकांत केला. वक्षस्थळ बळू लागला. दुर्जना, तो हा घात केला. मला वेदशास्त्र संपन्न एवढाच पुत्र होता व आता माझ्या वंशाचे खंडन झाले. तुझे तोंड काळे झाले. राजा खाली पाहू लागला व विचार करू लागला की हे कृत्रिम कसे सत्य झाले. शिवमायेची करणी अगाध आहे. राजाने सर्व ब्राह्मण बोलावले व तुम्ही अनुष्ठान करून याचे पुरुषत्व परत आणून द्या, तरच मी धन्य होईन. ब्राह्मणांनी सांगितले की ही ईश्वरी कळा आहे, हे आमच्याकडून शक्य होणार नाही. तेव्हा राजाने देवीची आराधना सुरू केली. देवी प्रसन्न झाली. राजाने देवीला साकडे घातले की हा स्त्रीवेशातील सोमवंताला पुन्हा पुरुषत्व प्राप्त करून द्यावे. देवीने सांगितले की ही गोष्ट कालत्रयी घडणार नाही. सीमंतिनी निस्सीम पतिव्रता आहे व शिवाची निस्सीम भक्त आहे. तिचे कर्तृत्व माझ्याच्याने मोडणार नाही. वेदपरायण दिव्यपुत्र होईल तर आता याचा विवाह सुमेधासोबत लावून द्या. देवीच्या आज्ञेवरून त्याचा विवाह लावून दिला व त्याला दिव्यपुत्र झाला. धन्य सीमंतिनीची भक्ती की तिचे कर्तव्य साक्षात पार्वतीही मोडू शकत नाही. भक्ती अवंत अवंती नगरामध्ये एक अत्यंत विषयात रमणारा ब्राह्मण होता. तो पिंगला नावाच्या वेश्येसोबत रत झाला. त्याने सर्व ब्राह्मण कर्म सोडून व आई वडील सोडून तो मद्यमांस खाऊ लागला व पिंगलेसोबत कामाधुंद झाला. एक दिवस साक्षात महादेव त्याचा उद्धार करण्यासाठी त्याच्या घरी पूर्वपुण्याच्या जोरावर पोचले. तो शिवयोगींद्र पाहून दोघांनीही धावत जाऊन त्याचे चरण धरले व षोडशोपचारे पूजा केली व शिवयोगी गुप्त झाला. कालांतराने पिंगला व मदन दोघे मरण पावले. परंतु शिवयोगी पूजनाचे पूर्वपुण्य होते. पुढे वज्रबाहूची पत्नी सुमतीच्या पोटी भूदेव असता एक वर् एक वर्तमान वर्तले. सीमंतिनीच्या पोटी पिंगला वेश्या जन्मली. तिचे नाव कीर्तिमालिनी. सुमतीच्या अपार सवती होत्या. ती पट्टराणी तिला पुत्र होईन म्हणून ती गर्भिणी असताना तिला विष घातले. तिला ताबडतोब मृत्यू व्हावा म्हणून, परंतु तिला रोग झाला. ती प्रसूत झाली. बाळाच्या व तिच्या अंगावर विष फुटले, जखमा झाल्या, त्यातून रक्त व पू गळत होते. राजाने बरेच वैद्य आणले व बरेच उपचार केले. बाळ रात्रंदिवस रडत होते. मृत्यूही येत नव्हता. बाळ रात्रंदिवस रडत होते. व्यथा बरी नव्हती. शेवटी राजाने बाळाला व राणीला जंगलात नेऊन सोडले.
जेथे मनुष्याचे दर्शनही नाही. अशा वनात सुमती बाळाला घेऊन हिंडत होती. एक दिवस एक गायी राखणारा गायी घेऊन जाताना सुमतीने पाहिला व त्याच्यासोबत वैश्यनगरात आली. तेथे पद्माकर नावाचा वैश्य होता. त्याने सुमतीला, तू कोठील कोण आहे, मला सर्व वर्तमान सांग. तिने मुळापासून सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा पद्माकराच्या डोळ्यात अश्रू आले व त्याने तिला आपली मुलगी समजून तिला राहायला घर दिले. तिच्यावर लक्ष ठेवू लागला. त्यानेच वैद्य आणून औषधी उपचार केला, परंतु काहीच फरक पडला नाही. ते सुमती म्हणाली, महादेवाशिवाय कोणत्याही वैद्याकडून ही व्यथा बरी होणार नाही. असो पुढे व्यथा वाढत गेली आणि एक दिवस राजपुत्राचा प्राण गेला. सुमती अत्यंत शोक करू लागली आणि सभोवताली नगरीचे लोक जमले. पद्माकर सुमतीला शांत करत होता. तेवढ्यात तेथे एक शिवयोगी आला. पद्माकराने धावत जाऊन चरण धरले व दिव्यासनावर बसवले. त्यावर तो सुमतीला दिव्य निरूपण सांगू लागला. तू का रडतेस? तुझे पूर्वजन्मीचे पती माता पिता कोठे आहेत ते सांग. तू चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आली तर तेथील सगळे सोयरे कोठे आहेत ते सांग. तू नाना योनी फिरशी आणि पुढेही किती फेरे घेशी. कोणाचे पुत्र, कोणाचे मायबाप, तू का रडत आहेस हे तुझ्या मनाला विचारून पहा. ज्या ज्या कुळी जन्म घेती प्राणी, त्या त्या कुळी नाचती अभिमानी. तर आपण कोठून उत्पन्न झालो हे मनाला विचारून पहा. हा पुत्र कोठून आणला व मरण पाहून कोण्या ठिकाणी गेला? आत्मा हा शाश्वत आहे व शरीर क्षणभंगूर नाशवंत आहे. तरू तरी तू व्यर्थ का रडत आहेस? आत्मा अविनाशी व शाश्वत आहे. तो कोणाचा बंधुसूत नाही. शरीरासाठी व्यर्थ शोक करू नको. चित्रातील झाडाखाली कोण बसला? चित्रातील अग्नीने कोणाचे घर जाळले आणि चित्रातील गंगेत मासे होते तेथे कोण वाहून गेले? वांझेच्या पुत्राने धनधान्य आणून भीष्मकन्या भीष्माची कन्या मारुतीला देऊन गंधर्व नगरीचे वऱ्हाडी आणून लग्न कोणी लावले? वाऱ्याचा मंडप शिवला व रेतीच्या दोरीने आवळून बांधला. एखाद्या पात्रात आकाशातील फुले आणून शोभेसाठी ठेवली तसा हा प्रपंच मुळातच खोटा आहे. त्याला खरा कसा समजावा? तसे हे शरीर खोटे आहे, शाश्वत आहे. त्याच्यासाठी शोक करणे व्यर्थ आहे. हे शरीर सर्व रोगाचे भांडार आहे, कृमी कीटकाचे माहेरघर आहे व पापाचा समुद्र आहे व भ्रांतीचे आकाश आहे.
रक्त, वीर्य, मूत्र, मांस, हाडाची मोळी आणि मातेच्या विटाळांनी अपवित्र व असत्य आहे. जर भगवंताला शरण गेले नाही तर मनुष्य प्राणी तरणार नाही आणि चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यातून कधीच मुक्त होणार नाही. शिवयोगी सुमतीला म्हणाले, तुझे जन्मोजन्मीचे भ्रतार पुत्र कोठे आहेत? हा सर्व मायेचा बाजार आहे, तरी तू आता यातून सावध हो. ज्याने हे शरीर आपल्याला दिले त्याला परत करायला काय लाज वाटू द्यायची? हे शरीर तीन गुणांनी म्हणजे रज, तम, सत्व व पाच वाशांनी म्हणजे पृथ्वी, आप, वायू, तेज, आकाश यांनी बांधले आहे. याला कधी अग्नी लागल याचा भरोसा नाही. असे अंगावरील वस्त्र जीर्ण झाले की आपण टाकून देतो आणि त्याचा व आपला काही संबंध राहत नाही. हे जग तसेच मृगजळासारखे आहे. सर्व प्राणी मात्र धनधान्य पुत्र इच्छिती हे सर्व पापी आहेत. झाडावर पक्षी येतात, किती एक बसतात, किती एक उडून जातात आणि तसेच हे आपले पुत्र आहेत. या मायामय प्रपंच वृक्षावर जीव शिव दोन पक्षी बसले आहेत. शिव सावधान व सर्व साक्षी आहे. जीव मात्र विषय फळे भक्षण करता करता भुलून गेला आणि आपण कोण हे विसरला व जन्म मरण भोगत बसला. त्यामध्ये एखादा जर सद्गुरूला शरण गेला तर तो शिव होऊन शिवालागी बसतो. हे निरूपण ऐकून सुमती पद्माकराने धावत जाऊन शिवयोग्याचे पाय धरले. मग सुमतीला त्यांनी मृत्युंजय मंत्र सांगितला व भस्म मंत्रून तिच्या अंगाला लावले व तात्काळ ती व्यथारहित झाली व तिचे शरीर दिव्य झाले आणि मृत्युंजय मंत्राने बाळसुद्धा उठवले. तेव्हा सुमती व पद्माकरांनी त्यांच्या पायावर लोटांगण घातले. तेव्हा शिवयोग्याने सांगितले की हा पृथ्वीचा राज्य करील व याचे नाव आजपासून भद्रायू ठेवले. पद्माकराला अत्यंत आनंद झाला. त्याने आपली संपत्ती खर्ची करून दोघांचे मेखलाबंधन केले आणि एक दिवस शिवयोगी प्रगट झाला. सुमतीने व भद्रायूने धावत जाऊन चरण धरले व वारंवार प्रदक्षिणा घालू लागले आणि भद्रायूला शिवयोगी नीती सांगू लागले. वेद पुराण श्रवण करून धर्मनीतीने वागत जा. माता पिता गुरु यांच्याप्रती हमेशा निष्ठा असू दे. विचार केल्याशिवाय कोणतेही आन भाग घेऊ नये. मागे पुढे पाहता शब्द हुशारीने बोलावा. ज्या मार्गाने विद्वान गेले त्याच मार्गाने आपण जावे. माता पिता गुरु यांची कधीही निंदा करू नये. परोपकार करावा, परपीडा करू नये. परस्त्री परधन हे वमनाहून म्हणजे उलटीहूनही नीच मानावे अशी नीती शिवयोग्याने शिकवली. अशा रीतीने सातवा अध्याय समाप्त झाला. श्री साम सदाशिवार्पणमस्तु. शिवं भवतु. शांती शांती. ओम नमः शिवाय. ओम श्री शंकराय नमः. श्री साम सदाशिवाय नमः. शंकर पार्वती नमः. कैलासनाथाय नमः. रुद्राक्षाय नमः. पार्वतीपते हर हर महादेव. ओम नमः.